नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण सात जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. वाई आठशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार चारशे रुपये. पुणे मोशी चारशे ते एक हजार दोनशे, सरासरी आठशे रुपये. खेड चाकण आठशे ते एक हजार चारशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. चंद्रपूर गंजवड एक हजार चारशे ते एक हजार आठशे पन्नास, सरासरी एक हजार सहाशे रुपये. मंगळवेढा तीनशे ते दोन हजार, सरासरी एक हजार तीनशे रुपये. लासलगाव पाचशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव शंभर ते एक हजार सातशे पन्नास, सरासरी एक हजार दोनशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे एकतीस ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार सहाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.